नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अडीच वर्ष त्यांनी लाडका बेटा योजना राबवली, आम्ही बहिणीसह भावांनाही न्याय दिला, CM Shinde यांचं या ठिकाणी हे वक्तव्य आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता CM Shinde साहेबांनी अडीच वर्ष त्यांनी लाडका बेटा योजना राबवली आणि आम्ही बहिणीसह भावांनाही न्याय दिला, ते कशा पद्धतीने त्यांनी न्याय दिलेला आहे ते या ठिकाणी आपण समजावून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, अडीच वर्ष त्यांनी लाडका बेटा योजना राबवली, आम्ही बहिणीसह भावांनाही न्याय दिला, CM Shinde. बघा, CM Eknath Shinde reaction on Maharashtra budget 2024. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक आहे. आम्ही सर्वसामान्यांचे सरकार म्हणतो तेव्हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ वारकरी सगळे त्यामध्ये येतात आणि आमचा अर्थसंकल्प पाहून विरोधकाचे चेहरे पांढरे पडले होते. दिलेला शब्द तंतोतंत पाळणार आहोत, हा निश्चयाचा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. बघा, राज्याच्या एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयाची तरतूद असलेला अतिरिक्त अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून सादर करण्यात आला. पत्रकाराशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की या अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. ही योजना अतिशय महत्त्वाची असून दरमहा 1,500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे विरोधक गॅसवर आले आहेत आणि युवक बेरोजगार असल्याचा दावा विरोधकाकडून केला जातो, परंतु आम्ही आल्यावर सरकारी नोकऱ्यांमधील निर्बंध हटवले. जवळपास 1 लाख सरकारी नोकऱ्या मुलांना मिळाल्या आहेत. खाजगी कंपन्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप आणि अन्य माध्यमातून लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. जर्मनीत 4 लाख नोकऱ्यांचा MOU आपल्या सरकारसोबत झाला आहे. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना 10,000 रुपये अप्रेंटिसशिप देणार आहोत. हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. बघा, अडीच वर्ष त्यांनी लाडला बेटा योजना राबवली. लाडकी बहीण योजनेवर टीका करताना उद्धव ठाकरे यांनी म्हटले की लाडका भाऊ योजना का राबवत नाही, यावर बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की आम्ही लाडका भाऊ योजना केली आहे, 10,000 रुपये देत आहोत, पण त्यांनी अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली, त्यांचे काय, असा खोचक सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला.
शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या. राज्यातील सर्व मुलींचे शिक्षण मोफत करण्यात येत आहेत. अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे आणि अजितदादा वाद्याला एकूणच पक्के आहेत, त्यामुळे हे सरकार दिलेला शब्द पाळणारे आहेत. आतापर्यंत जे जे बोललो ते ते पूर्ण करून दाखवले आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले. बघा, दरम्यानच अर्थसंकल्पात सर्व पैशाची तरतूद करून या सर्व योजना या ठिकाणी केलेल्या आहेत. या योजना पूर्णपणे राबवल्या जातील. दुधाला 5 रुपये वाढ केली आहे. सोयाबीन आणि कापसाला 4,500 कोटीची तरतूद केलेली आहे. शेतकऱ्यांना काय दिले हे विचारणाऱ्यांना सांगू इच्छितो की गेल्या 2 वर्षात सगळे निकष बदलून विविध योजनांच्या माध्यमातून 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. खोटे बोला पण रेटून बोला हेच विरोधकाचे धोरण राहिले आहे, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी खोटे बोला पण रेटून बोला हेच विरोधकांचं धोरण आहे, अशी ही भूमिका, अशी ही टीका या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे अडीच वर्ष त्यांनी लाडका बेटा योजना राबवली, आम्ही बहिणीसह भावांनाही न्याय दिला, असं CM Shinde यांचं वक्तव्य आणि याच वक्तव्याच्या मुद्द्याला अनुसरून संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला, आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.